आज आपण बनवणार आहे इडलीचे बॅटर. त्यासाठी मी इथे एक वाटी पोहे, एक चमचा मेथीचे दाणे, त्या याच वाटीने तीन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे. तांदूळ हे जेव्हाही इडली बनवताना जुने तांदूळ घ्यायचे किंवा रेशनचे तांदूळ घ्यायचे. थंडीमध्ये आपली इडलीचे पीठ फर्मेंट होत नाही किंवा आपली इडली जास्त फुगत नाही, स्पॉन्जी होत नाही. त्यासाठी मी त्यासाठी काय करायचं, त्या त्यासाठी आपण हे सर्व जिन्नस आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. यामध्ये मी तांदूळ आणि उडीद डाळ एकत्र घेतलेली आहे. ते मी स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेणार आहे. जोपर्यंत हे पाणी स्वच्छ क्लिअर दिसत नाही तोपर्यंत मी हे तांदूळ आणि डाळ एकत्र धुवून घेणार आहे. त्याचप्रमाणे मी मी पोहेसुद्धा धुवून घेणार आहे स्वच्छ. आता मी धुतलेले तांदूळ, डाळ, पोहे आणि मेथीचे दाणे एकत्रच भिजत घालणार आहे. थंडीच्या दिवसामध्ये त्यांना फर्मेंट होण्यासाठी मी इथे गरम पाणी वापरणार आहे. आता हे सगळं भिजण्यासाठी मी इथे गरम पाणी वापरलेलं आहे, ते ओतून घेऊयात. तुम्ही बघू शकता. आता हे बॅ जे आपण भिजवलेले धान्य आहे ते मी पाच ते सहा तास भिजत ठेवणार आहे. आता हे मिश्रण मी पाच तास भिजवलेलं आहे, छान असं भिजलेलं आहे. तरी आता हे आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता मी हे मिश्रण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. जास्त जाडही नाही आणि जरा मऊसर असं दाणेदार थोडंसं बारीक केलेलं आहे. आता आपण सगळं मिश्रण असंच बारीक करून घ्यायचं आहे. आता मी सगळं बॅटर बारीक करून घेतलेलं आहे, एका मोठ्या भांड्यात ठेवलेलं आहे. आता याला फर्मेंट होण्यासाठी मी गरम तव्यावर ठेवणार आहे आणि जो आपला कॉटनचा कपडा असतो त्याला बांधून ठेवणार आहे. त्यामुळे आपले पीठ थंडीच्या दिवसात पण फर्मेंट होईल आणि छान फुगेल सकाळी. अशा प्रकारे मी खाली गरम तवा आणि त्यावरती कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवलेलं आहे. आता हे पीठ मी रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहे. आता हे आपण रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवलेलं पीठ आपण बघूया.
मस्त असं फर्मेंट झालेलं आहे, छान असं फर्मेंट झालेलं आहे. तर याची आपण इडली बनवूया. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं एका साईडला काढून घेऊया थोडं आणि त्यामध्ये चवीनुसार नमक टाकून इडली बनवून घेऊया. अशी कन्सिस्टन्सी हवी.
एकमेकांची डोकी फोडायची
त्या भांड्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. भांड्याला छान असं तेल लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण इडलीचे बॅटर फिल करूया.
चला चला, भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करा.
आता स्टीमरमध्ये मी पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यामध्ये एक लिंबू टाकलेला आहे, कारण की भांडं आपलं काळं व्हायला नको. त्यामध्ये आपण हे इडलीचे बॅटर ठेवूया.
या जागेवर शाळा सुरू राहील. आपला अड्डा दोन तासात बंद झाला पाहिजे.
आता हे आपण दहा मिनटासाठी स्टीम करायला ठेवणार आहोत. दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण इडली काढून घेऊया. तुम्ही बघू शकता जाळीदार अशी मी तोडून दाखवते. मस्त अशी त्याला जाळी लागली आहे आणि एकदम मऊ स्पंजी इडली. इडलीची चटणी करण्यासाठी मी इथे एक खोब एक वाटी खोबरं बा चे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, चार मिरच्या, एक अर्धा चमचा जिरे, पाच सहा लसूणच्या पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व मी मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून बारीक करून घेणार आहे. तर मी हे मिक्सर आता हे मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे.
त्याला आपण चटणीला तडका देऊया. तडका देण्यासाठी मी इथे दोन चम्मच तेल घेतलेले आहे. त्यामध्ये मी अर्धा चम्मच जिरे आणि अर्धा चम्मच मोहरी टाकणार आहे. एक एक मिरची आणि थोडेसे कढीपत्ता टाकून मी यात तडका देणार आहे. हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे.